आपल्या गोड हास्याने सर्वांना प्रेमात पाडणारी मराठी इंडस्ट्रीतली बबली गर्ल म्हणजे अभिनेत्री priya bapat. बालकलाकार म्हणून कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या priya bapatनं आज मराठीसोबतच हिंदी इंडस्ट्रीमध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. तिच्या जीवनाचा प्रवास हा प्रेरणादायी आहे. मात्र प्रियाचा हा प्रवास नेमका कसा होता हे आज आपण आजच्या biographyमधून पाहणार आहोत. priya bapatचा जन्म 18 सप्टेंबर 1986 रोजी मुंबईत झाला. ती एका मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात वाढली. तिचे वडील शरद बापट आणि आई स्मिता बापट यांनी तिला आणि तिच्या बहिणीला म्हणजे श्वेता बापट हिला नेहमीच प्रोत्साहन दिलं. प्रियाची मोठी बहीण श्वेता ही एक कॉस्ट्यूम डिझायनर आहे आणि तिच्यासोबत प्रियानं नंतर सावेंची नावाचा पारंपरिक भारतीय कपड्यांचा व्यवसाय सुरू केला होता. प्रियाचे कुटुंब कोकणस्थ ब्राह्मण असून ती लहानपणापासूनच मुंबईच्या दादर परिसरात वाढली. तिचं बालपण खूपच साधं आणि आनंदी होतं. तिला लहानपणापासूनच नृत्याची आवड होती, पण तिच्या आईच्या इच्छेनुसार तिनं शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलं. तिने शुभदा दादरकर यांच्याकडून नाट्यसंगीताचे प्रशिक्षण घेतले. प्रियाला लहानपणी खेळण्याची आणि मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवण्याची आवड होती. तिच्या आई-वडिलांनी तिला अभ्यासाबरोबरच कलेची जोपासना करण्यासाठी प्रोत्साहित केलं. तिच्या कुटुंबात कोणाचाही चित्रपटसृष्टीशी थेट संबंध नव्हता, तरीही तिची एक नातेवाईक मॉडेल असल्यामुळं तिला या क्षेत्राची थोडी ओळख होती. प्रियानं तिचं शालेय शिक्षण मुंबईत दादर येथील बालमोहन विद्या मंदिर या शाळेतून पूर्ण केलं. ही शाळा तिच्या अभिनयाच्या सुरुवातीच्या पायऱ्यांचा साक्षीदार ठरली. शाळेत असताना ती नाटकांमध्ये आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घ्यायची. तिच्या शिक्षिका विद्या पटवर्धन यांनी तिच्यातील अभिनयाची आवड ओळखली आणि तिला पहिली संधी मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. शाळेत असताना तिनं अनेक नाटकांमध्ये काम केले, ज्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला. बालकलाकार म्हणून ओळख असलेल्या प्रियानं बालनाट्यातही काम केलं आहे. बालरंगभूमीवरील प्रायोगिक नाटक वाटेवरती काचा ग या नाटकातून तिनं छोटीशी भूमिका केली होती. या नाटकाचे दिग्दर्शन प्रसिद्ध अभिनेत्री मीना नाईक यांनी केलं होतं. लहान मुलींचे होणारे लैंगिक शोषण हा एक गंभीर विषय या नाटकातून हाताळला गेला होता. शालेय शिक्षणानंतर प्रियानं मुंबई विद्यापीठातून अर्थशास्त्रात BA bachelor of arts पूर्ण केलं. त्यानंतर तिनं आपली आवड आणि करिअर लक्षात घेऊन सोफिया पॉलिटेक्निक कॉलेजमधून मास कम्युनिकेशनमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलं. या काळात तिनं फिल्म मेकिंगचा एक छोटा कोर्सही केला. शिवाय या काळात तिनं लहान मुलांवर आधारित एक छोटी डॉक्युमेंटरी बनवली. तिच्या शिक्षणानं तिला अभिनयाबरोबरच पत्रकारितेची आणि संवाद कौशल्याची ओळख करून दिली. पहिली अभिनय संधी. प्रियाला अभिनयाची पहिली संधी वयाच्या 14व्या वर्षी मिळाली.
तिच्या शाळेतील नाटकांमधील सहभागामुळे तिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटात बालकलाकार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. हा चित्रपट 2000 साली प्रदर्शित झाला आणि त्यात तिनं सोनाली कुलकर्णीच्या तरुण वयातील भूमिका साकारली. या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, ज्यामुळे प्रियाच्या करिअरची सुरुवात दणक्यात झाली. तिच्या शिक्षिकेने तिला ही संधी मिळवून दिली होती आणि याच चित्रपटापासून तिच्या अभिनयाचा प्रवास सुरू झाला. प्रियाने आपल्या करिअरची सुरुवात टेलिव्हिजन मालिकांमधून केली. तिनं मराठी आणि हिंदी अशा दोन्ही भाषांमधील मालिकांमध्ये काम केले आहे. तिची पहिली मालिका अल्फा मराठीवरील आभाळमाया ही होती, ज्यात तिनं मोनी नावाची भूमिका साकारली. ही मालिका अल्फा टीव्ही मराठीवर प्रसारित झाली आणि प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय देखील झाली. त्यानंतर प्रियानं दे धमाल या लहान मुलांच्या मालिकेतही काम केलं. पुढे जाऊन प्रियानं शुभम करोती या मालिकेत किमया तर अधुरी एक कहाणीमध्ये तिनं अर्पिता ही व्यक्तिरेखा साकारली होती. बंदिनी, दामिनी, शक आणि विकी की टॅक्सी यांसारख्या मालिकांमधूनही तिनं आपल्या अभिनयाची छाप पाडली. तसंच प्रियानं आम्ही ट्रॅव्हलकर या ETV मराठीवरील प्रवासावर आधारित शोचं होस्टिंग देखील केलं. तो सीझन 3 होता. सारेगमप मराठी सीझन 10, गुड मॉर्निंग महाराष्ट्र आणि किड्स वर्ल्ड यासारख्या शोमध्येही ती सूत्रसंचालक म्हणून दिसली. मालिकांमधून तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली आणि ती घराघरात पोहोचली. प्रियानं मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. तिचा पहिला मराठी चित्रपट मी शिवाजीराजे भोसले बोलतोय मध्ये तिने शशिकला भोसले ही भूमिका साकारली होती. या चित्रपटात सचिन खेडेकर यांची ती मुलगी होती आणि या चित्रपटानं तिला मुख्य अभिनेत्री म्हणून ओळख मिळवून दिली. त्यानंतर 2012 साली आलेला काकस्पर्श हा तिचा सर्वात महत्त्वाचा चित्रपट ठरला. या चित्रपटात तिनं उमा नावाच्या तरुण विधवेची भूमिका साकारली, ज्यासाठी तिला 2013 मध्ये स्क्रीन अवॉर्ड्समध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. या चित्रपटाला समीक्षकांनीही खूप दाद दिली. 2014 मध्ये हॅप्पी जर्नी या सिनेमात तिनं अतुल कुलकर्णी यांच्या बहिणीची भूमिका साकारली आणि या चित्रपटासाठी तिला महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार मिळाला. तसेच मराठी फिल्मफेअर अवॉर्ड्समध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या श्रेणीत तिला नामांकन मिळालं. त्यानंतर टाइमपास 2, वजनदार, आम्ही दोघी आणि लोकमान्य एक युगपुरुष यासारख्या चित्रपटांमधून तिने विविध भूमिका साकारल्या. 2013 साली आलेल्या टाइम प्लीज या चित्रपटात तिनं तिचा पती umesh kamat याच्यासोबत काम केलं, ज्यामुळे त्यांच्या ऑनस्क्रीन केमिस्ट्रीची खूप चर्चा झाली. केवळ मराठीच नाही तर हिंदी चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची छाप प्रियानं सोडली आहे. 2003 साली आलेल्या मुन्नाभाई MBBS आणि 2006 सालच्या लगे रहो मुन्नाभाई या चित्रपटांमध्ये तिने छोट्या छोट्या भूमिका साकारल्या आहेत, पण त्या भूमिका लक्षवेधी ठरल्या.
तर सिटी ऑफ ड्रीम्स या हिंदी वेब सिरीजमधून तिनं पौर्णिमा राव गायकवाड ही भूमिका साकारली, ज्यामुळे तिला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळाली. आणि काय हवं या मराठी वेब सिरीजमध्येही तिने आपला पती umesh kamat सोबत काम केलं आहे. भेट या चित्रपटात उमेश आणि प्रियानं एकत्र काम केलं होतं, पण या चित्रपटात दोघांचा एकही सीन नव्हता. चित्रपटाच्या प्रिव्ह्यूला दोघांची पहिली भेट झाली होती, पण तिथेही दोघे एकमेकांशी फार काही बोलले नव्हते. पुढे आभाळमाया या मालिकेच्या सेटवर दोघांची पुन्हा एकदा भेट झाली, पण तरी सुद्धा त्यांच्यात काहीही नव्हतं. फक्त दोघांनी एकमेकांचे नंबर घेतले होते इतकंच. यानंतर वादळवाट या मालिकेच्या सेटवर मात्र दोघांची गाडी जरा पुढे सरकली. दोघांची चांगली ओळख झाली आणि मग फोन, मेसेजेस असं सगळं सुरू झालं. हळूहळू भेटीगाठीही सुरू झाल्या. पुढे जाऊन दोघंही एकमेकांच्या प्रेमात बुडाले होते, पण बोलायला कोणीच तयार नव्हतं. अखेर प्रियानेच पुढाकार घ्यायचं ठरवलं. उमेश तर काहीच बोलत नाही हे बघून एके दिवशी तिनंच त्याला विचारलं. यानंतर काही दिवसांनी प्रियाच्या वाढदिवशीच म्हणजेच 18 सप्टेंबरला उमेशनं त्याचा होकार कळवला. होकार देण्यासाठी त्याने जवळजवळ एक महिना प्रियाला वाट पाहायला लावली होती. एकमेकांना होकार कळवल्यावर दोघांनीही घरी लगेच सांगितलं नव्हतं. यानंतर घरी सांगितल्यावर उमेशकडून काहीच अडचण नव्हती, पण प्रियाच्या घरून मात्र विरोध होता. कारण उमेश त्यावेळी इंडस्ट्रीत तितकासा स्थिर झालेला नव्हता, त्यामुळे त्यांच्या लग्नासाठी प्रियाच्या घरातून विरोध होता. तसेच दोघांच्या वयामध्ये असलेले 10-12 वर्षांचे अंतर हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. कुटुंबाच्या विरोधात काही करायचं नाही असं दोघांनी ठरवलं होतं. त्यामुळे कुटुंबाचा होकार मिळवण्यासाठी दोघांनाही बरीच प्रतीक्षा करावी लागली होती. जवळजवळ 5 वर्ष दोघांनीही प्रतीक्षा केली. अखेर प्रियाच्या घरचेही लग्नासाठी तयार झाले आणि 2011 साली दसऱ्याच्या दिवशी umesh kamat आणि priya bapat लग्न बेडीत अडकले.
कांती जिची सुरेल, रूप जिचं अलवार,
वा वा वा.
प्रिया माझी रत्नजडित तलवार.
वा वा. पटलं पटलं, आम्हाला पटलं.
सारेगमपच्या सुरांचा न्यायला नवा साज, उमेश माझा जुनाच गडी पण नवं माझं राज.
लग्नानंतर त्यांनी नवा गडी नवं राज्य या नाटकात एकत्र काम केलं आणि टाइम प्लीज या चित्रपटातही त्यांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडली. त्यांचं नातं आजही तितकंच मजबूत आहे. 2021 मध्ये तिनं तिच्या बहिणीसोबत सावेंची हा साड्यांचा व्यवसाय सुरू केला. priya bapat ही एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. अभिनेत्री, मॉडेल, डान्सर, सूत्रसंचालक आणि गायिका आणि आता बिझनेस वुमन अशा सर्व स्तरावर तिनं स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे.
priya bapat Marathi आणि हिंदी या दोन्ही माध्यमांमध्ये सक्रिय आहे आणि अनेक नवीन प्रकल्पांवर काम करत आहे. प्रिया लवकरच अनेक चित्रपट आणि वेबसिरीजच्या माध्यमातून चाहत्यांच्या समोर येईल. तिला तिच्या भविष्यातल्या हॅपी जर्नीसाठी खूप खूप शुभेच्छा. priya bapat यांची ही biography आपणास कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा.
तुझ्या आयुष्यात उमेश नसता तर तुला काय कमी जाणवली असती?
I go. I can't think, I can't imagine my life without him.
आणि उमेश तुझ्या आयुष्यात प्रिया बायको म्हणून नसती तर काय काय कमी जाणवली असती? म्हणजे कुठली अशी एक गोष्ट?
कटकट कमी झाली असती त्याच्या आयुष्यातली, कटकट कमी झाली असती.
सगळे ना जोक्स असेच असतात यार. नवरा नवरा साधा आणि बायको कटकटी, मला हे अजिबात आवडत नाही आहे यार. हे असे का जोक्स असतात?
आता मी पण जाऊन डिलीट
<laughs> हे हे आमच्या नाटकातला खरं तर एक डायलॉग आहे, जो अजून आहे की नाही माहिती नाही आहे.
होता.
<laughs> सो मला असं वाटतंय की जर प्रिया माझी बायको नसती तर मी सिंगल असतो.
ए, काही काही काही
<laughs> कारण तुम्हाला
रिॲक्शन मिळाली प्रिया.
आपण आत्ता कॅमेरा पॅन करूया आणि इथे असलेल्या कोणालाही विचारूया, कोणालाही हे वाक्य पटणार नाही, प्लीज.
सांगू, <laughs> माझा त्याच्यावर विश्वास आहे. माझं लग्न याच मुलीशी होणं विधिलिखित होतं, त्यामुळे <laughs> मी
अरे हे सगळं ठीक आहे, पण प्रिया नसेल तर मी सिंगल असेल वगैरे हे फार खोटं आहे.
पण हे तू प्रूव्ह कसं करणार? हो, असतोच मी, डेफिनेटली असतो. आता तरी मला असं वाटतंय.
बाय, एवढ्या पोरी लाईन मारत होत्या याच्यावर, त्या बिचाऱ्या सगळ्या जळतात माझ्यावरती की हिनी याला गटकावला.
अरे पण लाईन मारू देत ना.
त्याच्यापैकी कोणीतरी येऊन चुंबकासारखी चिकटली असती तुला.
दोन वेगळे मुद्दे तू मिक्स करतेस. मी सिंगल राहिलो असतो की नाही, मुली लाईन मारल्या असत्या, कोण चिकटलं असता, हा मुद्दा वेगळा आहे.
जाऊ दे, तिचा प्रश्न संपलाय.
<laughs>